खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकढी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. कोरोची येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण पद्धती ढिसाळ असल्याचा आरोप करत सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी अचानक शाळेला भेट देत पाहणी केली. यावेळी विद्यार्थ्यांचा अभ्यास अत्यंत कच्चा असल्याचे निदर्शनास येताच शिक्षकांना चांगलेच धारेवर धरले आणि उपस्थित नसलेल्या गट शिक्षणाधिकारी व विस्तार अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या वतीने शाळेसाठी 50 ते 60 लाखांचा निधी खर्च करून शाळा डिजिटल केली असून नियमित स्पर्धा परीक्षा घेतल्या जात आहेत. मात्र शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी अपयशी ठरत असल्याचे सरपंच डॉक्टर भोरे यांनी स्पष्ट केले. त्यांनी पुढील महिन्यापासून प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी शाळेची तपासणी करून विद्यार्थ्यांची प्रगती पाहणार असल्याचे सांगितले. शिक्षकांनी जर सुधारणा केली नाही तर त्यांनी बदली करून घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल, असाही त्यांनी इशारा दिला. यावेळी कन्या व कुमार विद्या मंदिर शाळेतील शिक्षकांच्याही अध्यापनातील कमतरतांवर चर्चा झाली. ग्रामपंचायतीने शिक्षकांना सुधारणा करण्यासाठी पूर्वीही सूचना दिल्या होत्या, मात्र अद्याप सुधारणा न झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्याची खंत व्यक्त करण्यात आली. ग्रामपंचायतीने गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी व विस्तार अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात पुढील महिन्यापासून प्रत्येक 31 तारखेला शाळेची तपासणी करून गुणवत्तेनुसार शिक्षकांचे वेतन देण्याची मागणी केली आहे. प्रभारी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रेमल पाटील यांनी शासनाने शिक्षकांना इतर कामांपासून मुक्त करून विद्यार्थ्यांकडे लक्ष देण्याची गरज व्यक्त केली. तसेच पुरंदर पाटील यांनी शिक्षकांनी जेवढा पगार घेतात त्यांच्या 1% तरी मेहनत विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी द्यावी, असे म्हणत मोबाईल वापर टाळण्याचे आवाहन केले.